महत्त्वाचे म्हणजे आज आमचे मामा इथं आलेले आहेत आणि मामाने मिसळ खाय द्यायची यासाठी आम्ही मिसळ करावले. आणि अशा तऱ्हेने हे पोरं आमची कशी दंगा करायला बघा, मामाची आमच्या मजा करत बसल्या. हे बघा श्रीषा मामाची कशी मजा करायला. आमच्या श्रीषाचं कसं असतंय, कोण पण नवीन घरात पाहुणं आले, कोण पण आलं तर अशी मजा करत बसत्या कोणावर पण. असं आमच्या श्रीषाचं काम असते. श्रेयाशी तरी लाताच मारत बसलाय, आता काय बोलायचं आता. तुम्ही बघत आहे Mahesh Bagadi channel. आज जरासं नवीन काहीतरी करूया म्हणून आज घरात जरा करायची होती मिसळ, झणझणीत मिसळ, आणि जरा मिसळ मस्तपैकी करूया म्हणून आता मिसळ साहित्य काढून ठेवलंय. आता मिसळ आम्ही सुरू करणार आहे. आमचं कसं असतं माहिती आहे काय, जेवणाला कंटाळा आला तर स्वस्तात मस्त आणि लवकरात लवकर झटपट तयार म्हणजे मिसळ. नुसता मिसळ आणि पाव आणि फरसाण आणला की मिसळ तयार. म्हणून आज जरासं लवकरात लवकर जेवण करायचं म्हणून मिसळच करूया आणि झणझणीत मिसळ मस्त खाऊया आणि रिकामूया असा आम्ही विषय मांडला. चला तर जाऊया आमच्या छोट्याशा किचनमध्ये. आणि आता आम्ही मिसळीसाठी आपण मिसळ आता मस्तपैकी करणार आहे. आणि सगळं साहित्य बाजूला काढून ठेवलेलं आहे, मोडं काढून ठेवलं आहे, टॅमॅटो, कांदा आणि कोथिंबीर. उंच या उंच भांडं ठेवलेलं आहे. कढईत काय मिसळ बसणार नाही म्हणून आमची आई म्हणाली जरा भांडं मस्तपैकी उंच काढ. उंची पुरत नसल्यामुळे त्याने डबा ठेवूनच भांडे काढायला. तिला म्हणून थांब आता मीच काढून देतो. आता भांडं मस्तपैकी धुवून घ्यायचं चकचकीत. कुकरमध्ये बटाटो मस्तपैकी शिजवून घ्यायचे मस्तपैकी. ठेवली कढईमध्ये तेल टाकले, आले लसणाची पेस्ट टाकली की झणझणीत भाजून घ्यायची. त्यानंतर कांदा मस्तपैकी टाकायचा. कांदा पण असा खमखमीत भाजून घ्यायचा, मिसळ अशी चटकदार झाली पाहिजे. त्यानंतर कढीपाक टाकला. कढीपत्ता एक नंबर खतरनाक काम असते वासाला. मिसळ अशी झणझणीत त्या कढीपाकमुळे काय बोलायचं काम नाही. आमचा तसा 40 वर्षाचा हॉटेलचा धंदा होता, त्यामध्ये आम्ही मिसळ हा आमचा प्रसिद्ध खाद्यपदार्थ होता. त्यामुळे मिसळ ही आम्ही लहानापासूनच कधी करायला शिकलो आणि खायला पण शिकलो. त्यानंतर टॅमॅटो टाकल्यानंतर मोडाचा नंबर येतो. सगळं टाकून झाल्यानंतर कढीपाक कांदा बिंदा टाकून झाल्यानंतर टॅमॅटो टाकायचा आणि टॅमॅटो नंतर आता मोडं टाकायचं. मोडं मस्त मी भाजून घ्यायची. असे भाजून घ्यायचे की त्याला पाणी सुटायला पाहिजे. पाणी सुटल्यानंतर वाफ द्यायची मस्तपैकी त्याला आणि झाकून, त्यासाठी मोडं झाकून ठेवायला पाहिजे आपल्याला. मोडं भाजताना जरा हळद आणि मीठ टाकायचं मस्तपैकी. मीठ टाकल्यावर होतं काय, जरा मोड्याला पाणी सुटते आणि पाणी सुटलं की मिसळ अशी चटकदार आणि रसरशीत तयार होते. आता मिसळला बरोबर मोड्याला पाणी सुटत आहे बघा. आता याला झाकून ठेवलं की त्याला वाफ चांगली तयार होते. त्यावर ताट मस्तपैकी झाकून ठेवलं की त्याला वाफ चांगली येते. आता कोल्हापुरी मिसळ घालायची. कोल्हापूरची मिसळ खायचं म्हटलं कोल्हापुरी मिसळ मसाला घालायलाच पाहिजे की. आता त्या आदानामध्ये कोल्हापुरी मिसळ मस्तपैकी मसाला घालायचा. तर वापरले असेल. आता जरा मसाला आणि चटणी घालायची. आता अशा प्रकारे वाफ सुटलेले आहे.
आता कुकरची शिट्टी पण झाली, त्यामुळे आता बटाटो पण शिजत झाल्यात मस्तपैकी. आता मिसळ मिसळ एक झटपट असा पदार्थ आहे की लवकरात लवकर तयार होतोय. आमच्या इथं आमचा देवारा जवळच आहे, त्यामुळे आमच्या श्रीशानं हळूच साखरेची वाटी घेतली आणि हळूच बिन सांगता मला निघाले. असं आमच्या पोरगीचं काम आहे बघा. आमच्या घरातील मिसळीचा कार्यक्रम आमची ताई म्हणजे आमची आई करत्या. कसं काम आहे बघा. हा, आणि किती टाकणार आहे तुम्ही? हा, दोन पळी चमचे टाकणार म्हणाले. ती समोरासमोर बोलत झाले, लाजाल्या. समोर व्हिडिओ शूटिंगच्या पुढे यायचं म्हटल्यावर लाज तिला वाटाल्या, जास्त शूटिंगच्या पुढे यायचं म्हटल्यावर. त्यामुळे तिने सांगितले दोन पळी तिने मस्तपैकी चटणी टाकली. आता झणझणीत मिसळ तुमच्या समोरच थोड्या वेळातच तयार होणार आहे. मस्तपैकी त्या कढईमध्ये मावना नाही म्हणून पातेल्यातच काढून घेतले, कारण आदान जरा मिसळात जास्त लागते. बटाटो मस्तपैकी शिजलाय. मिसळच्या मध्ये बटाटो शिजलेला टाकला आणि त्यानंतर फरसाण टाकला, त्यानंतर हे आदान आणि मोठं टाकलं तर मिसळ एक नंबर लागते. आता मोड्याला पाणी सुटत आहे आणि गरम पाणी मस्तपैकी कढईतच ठेवलंय. जरा गरम पाणी ठेवलं तर मिसळला पण टेस्ट येते. गार पाणी टाकलं जरासं टेस्ट कमी येते. सोनंच टाकायचं, त्यामुळे मिसळ झणझणीत होत्या. आता जवळजवळ 40-50% तर मिसळ तयारच झाल्या म्हणायचे, कारण आता घमघमीत वाफ यायला बाहेर आणि वास पण मस्तपैकी सुटला आहे. वास फक्त आम्हालाच येणार, कारण आम्ही ते मिसळ करायला म्हणून. <laughs> ती मस्तपैकी पाणी टाकायचं आणि आदान वाढवायचं. आदान वाढवल्यामुळे कसं होते, फरसाणाने सगळं आपण एकत्र करून खायचं असतो, त्यामुळे आदान महत्त्वाचं लागते, त्याशिवाय मिसळ टेस्ट नसते. इकडं पाव आणि आदान विशेष मिटला. मस्तपैकी मिसळा कट आलाय, आदान पण एक नंबर झाला. आता त्याच्यावर मस्तपैकी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर एक अशी आहे, कुठल्याही खाद्यपदार्थाला टेस्ट जर आणायची असली तर कोथिंबीर एक नंबर सगळ्यात. मस्तपैकी काटाकीर जाग्यावर पडली. आम्ही कोल्हापुरी. आता मिसळ मस्तपैकी झणझणीत तयारच झाली आहे बघा. मस्तपैकी कट पण कसा आलेला आहे एक झणझणीत बघा. मिसळीचं जरा कमी आवरलेलं आहे. आता जरासं बाहेर आमच्या श्रीशा श्रेयांशी काय करायला बघूया. तर इकडं आमची सगळी लोक मराठी मालिका कधी चुकवत नाहीत. महाराष्ट्रात असं काम असते की मराठी मालिका एवढी चुकवत नाहीत. मराठी मालिका म्हटल्यावर जीव तोडून सगळे बघतात. काय मामा, की आपली झणझणीत मिसळ तयार झालेली आहे बघा. कसा मस्तपैकी कट आलाय, असा झणझणीत असा कट आलेला आहे. मिसळीचं आदान असते. मिसळ तयार करायची म्हणल्यावर पहिल्यांदा बटाटो शिजलेला, की बटाटो शिजलेला नंतर प्लेटेत टाकायचा. बटाटो टाकून झाल्यानंतर त्यावर फरसाण टाकला.
मिसळमध्ये महत्त्वाचं काय असते? आदान असते. आदान म्हणजे झणझणीत असलं तर मिसळ पण झणझणीत लागते. ही कोल्हापूरची मिसळ बघा कशी मस्तपैकी. हे आता हे पाव मस्तपैकी काढून ठेवलं, हे फरसाण पण बाजूला काढून ठेवलंय. आणि फरसाणानंतर कांदा, लिंबू झणझणीतच व्हायला पाहिजे, त्यासाठी सगळं झणझणीतच काम. पण मोडं घेतली तर मिसळ एक नंबर टेस्ट लागते, त्यामुळं सगळ्या जेव्हा आम्ही मोडं टाकून घ्यावं. आता मस्तपैकी आदान असं भरायचं की असं पातळ फरसाण असं त्यातनं भिजायला पाहिजे, असं आदान भरायचं मस्तपैकी.
तू भांडी काढून तुला लय मारणार बघ.
हे सगळं भरून झाल्यानंतर मस्तपैकी कुणाला कट पाहिजे असला तर कोणीही कट घेऊ शकते. कटामुळे कसं मिसळ झणझणीतच होते. असा कट घेतला, कुणाला पाहिजे असला तर कट घ्यायचा, नाहीतर हाय असं रेग्युलर मिसळ खाली तरी काही अडचण नाही. त्यानंतर मिसळीवर कांदा टाकला आणि कोथिंबीर टाकली आणि लिंबू मस्त पिळला तर ही आता मस्तपैकी चटपटीत मिसळ तयार. आणि आपल्याला टेस्ट पाहिजे असली तर दहीसुद्धा आपण टाकू शकतो. दही टाकल्यामुळं मिसळ टेस्ट एक नंबर येते. कुणाला दही आवडते, कुणाला नाही, परंतु दह्यामुळे तर एक नंबर टेस्ट येते. ही बघा कोल्हापूरची मिसळ, एक नंबर आणि झणझणीत मिसळ तयार. आता नुसता त्याच्यावर पाव साईडला ठेवला की ही कोल्हापुरी मिसळ. ठसका कोल्हापुरीचा म्हटलं की मिसळीचं नाव येते की नाही, हीच ती कोल्हापूरची मिसळ, सुट्टी नाही.
आणि दोन त्याच्यावर कसं लिंबू ठेवला ठेव.
आता मिसळ आमचं मामा टेस्ट करत आहेत आणि आता बार्टीन त्यासनी आदान आणलेलं आहे. आणि मामा, मिसळ कशी वाटली तुम्हाला?
एकदम बेस्ट कोल्हापूर मिसळ.
हा, टेस्ट कशी आली?
हा.
टेस्ट कशी आहे मिसळची?
मस्त आहे.
तुमच्या बहिणीने केलेल्या मिसळ.
हो.
काय सांगायचं बहिणीला तुम्हाला? ताई इकडे जरा समोर आहे, ताई इकडे.
ते काय हॉटेल आहे की तावडे हॉटेलपेक्षा भारी आहे.
बर.
हा.
अशी आपली मिसळ एक नंबर गेली आमच्या आईने आणि आदान पण मस्तपैकी वाढून मामाला खुश करत आहे.
मिसळीचा लवंगी मिरची आणि झणझणीत कोल्हापूरची मिसळ कोल्हापुरातच, सुट्टी नाही. कोल्हापूरचं काम म्हणल्यावर असं असते बघा, खटक्या बोट जाग्यावर पलटी. आम्ही मिसळ खायची तर नाहीतर दुसरीकडे मिसळ खावा, मिसळीला चव नसते. खायची तर कोल्हापूरची मिसळ.
व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. शेअर, सबस्क्राईब आणि लाईक 100% करा. राम राम मंडळी, बाय.